डाळिंबाचे लिलाव पाहण्यासाठी चॅनल करा शेअर सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे बत्तीसशे बत्तीसशे पन्नास तेहतीसशे चौतीसशे एकावन्न रुपये एकशे रुपये पस्तीसशे एकावनशेशेशे एकावन्नशे सदोतीसशे अडोतीसशे एक चार हजार रुपये चार हजार रुपये એકવીસ એકવીસ એકસઠ એક્યાંશી બાવીસે બાવીસે પન્સર તેવીસ એકાવન ચોવીસ ચોવીસ પન્નાસ પંચવીસ રૂપાય પંચવિશે રૂપિયા એસીએ अकराशे बाराशे रुपये पंधरा रुपये तेराशे हजार एक्कावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे सोळा एकावन्न सतराशे एकावन्न अठराशे अठरा एक्कावन्न एकोणीसशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एस एम एक हजार रुपये एक रुपये रुपये अकराशे अकरा एकावन्न बाराशे बारा दहा वीस ची जय मला तेराशे तेरा एकावन चौदाशे चौदा एक एक्कावन पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये एसीएम जरा खरडा एक हजार रुपये एकावन्न एकावन्न रुपया एकशे रुपये अकराशे एकावन अकरा एकावन्न एकशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न एकावन्न चौदाशे बाराशे एकावन्नशे रुपये पंधराशे रुपये एकवीसशे हजार एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न वीसशे पन्नास चोवीसशे एकावन्न एकावन्न पंचवीसशे एकावन्न वीसशे सत्तावीसशेशे एकोणतीसशे हजार एकतीसशे एकावन्न एकावन्न बत्तीसशे एकावन्नशे तेतीसशे छत्तीसशे सदोतीसशे रुपये सदोतीसशे पन्नासशे अडोतीशे एक्कावन एकोणचाळीसशे एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे एकोणचाळीसशे पन्नास चार हजार रुपये चार हजार रुपये तेरा दोन हजार रुपये दोन हजार एकावन्न एकवीसशे हजार बावीसशे बावीसशे पन्नास पन्नास हजार पंच्याहत्तर तेवीसशे तेवीसशे एकावन्न चोवीसशे चोवीसशे एक्कावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये अकराशे अकराशे रुपये एका रुपये एकसष्टु बाराशे बस तेराशे पंधरा एकावन्न एकाहत्तर चौदाशे चौदा हजार एकावन्न पंधराशेशे पंधरा एकावन्न एकसष्ट सोळाशे सोळा दहा वीस एसशे चाळीस पन्नास साठसत्तर सतराशे सतराशे सतरा दहा चाळीस सतराशे पन्नास अठराशे रुपये अठराशे रुपये आठशे रुपये सातशे आठशे रुपये एका नऊशे पन्नास पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार एकावन्न अकराशे अकरा एकावन्न बाराशे बारा पन्नास तेराशे हा एकावन्न चौदाशे रुपये चौदा एक्क्याऐंशी रुपये पंधराशे रुपये एस एक हजार रुपये एक हजार रुपये एकावन्न रुपये एकशे रुपये अकराशे अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे बारा पन्नास साठ सत्तर पंचाहत्तर तेराशे तेरा दहा एकावन्न चौदाशे चौदा पंधराशे एकशे रुपये पंधराशे रुपये एस के सातशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये एकावन्न रुपये नऊशे नऊशे एकावन्न एक हजार रुपये एक हजार रुपये एस के